कोपरा गाव आमचा आहे, आमचा आगरी कोळी लोकांचा. बाबू बाबू नाय बाबू शेठ,
जिथं पाहिजे ना तिथं
बाबू शेठ.
चौरा पाहिजे तवरा आणि जेवरे असतील ना तवऱ्यांना बाबू पुरतय.
आग्र्याची दोस्ती लयभारी, आग्र्याची दुश्मनी खल्लास.
आणि ते जे सरांचं जे जीवन आहे ते तुमच्या आमच्या सगळ्यांशी रिलेटेड आहे.
म्हणजे बाबू म्हणजे बाबू असतो, असा हा बाबू आहे. आणि
म्हणजे प्रेम आहे, राग आहे, रुसवे आहे, ॲक्शन आहे, धमाल आहे, कॉमेडी आहे. सो तसा जो बाबू आहे तो तुम्हाला एकाच फिल्म, म्हणजे ह्या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला एका फिल्ममध्ये बघायला मिळणार.
लहानपणी बाबू
ॲक्च्युली ना बाबू शेठ हा जरी मोठेपणी बाबू शेठ जरी झाला असला तरी त्यातला जो बाबू आहे ना तो बाबूच आहे अजून, जो लहानपणीचा बाबू आहे. सो ह्यात तुम्हाला ते बघायला मिळेल, दोन्ही त्याचे दोन्ही रंग बघायला मिळतील की तो बाबू जेव्हा मोठा झालाय तेव्हापासूनचा, मोठा झाल्यानंतरचा आणि त्यांनी सुरू सुरुवात केली तिथपासूनचा.
आज पिक्चरसाठी
एक मोठा चित्रपट ज्याची खूप वर्षा खूप दिवसापासून लोकांना म्हणजे प्रतीक्षा होती, असा चित्रपट ते चित्रपट चित्रपटागृहामध्ये आला म्हणून म्हणून प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे. आणि त्याचा ट्रेलर जे टीजर आहे ते सर्वांना पसंत पडलेलं आहे. आणि ते सर्व पूर्ण चित्रपट बघण्यासाठी नक्की बाबू काय आहे ते बघण्यासाठी सर्व प्रेक्षक उतावळे आहेत आणि त्याच्यामुळे हा सर्व प्रेक्षक वर्ग अगदी हाऊसफुल आहे.
चित्र
आणि हे मी की आगरी कोळी भाषेतला पहिला सिनेमा आहे जो सरांच्या हाताने आम्ही तो पूर्ण केलेला आहे, है ना. सो मला असं वाटतं की सगळ्यात पहिले घरातल्या लोकांनी प्रेम द्यावं, है ना, आपल्या लोकांनी प्रेम द्यावं, मग बाहेरच्या लोकांना कळेल की ह्यांची एक गट्टी, एक एक युनिटी कशी आहे. सो सरांकडून आणि माझ्याकडून स सगळ्याच प्रेक्षकांना, प्रेक्षक मायबापांना एक असा अपील आहे की की त्यांनी भरभरून प्रेम करा आणि आपला आगरी कोळी सिनेमा पोचवा लोकांकडे.
म्हणजे स्वतःचं लाईफ मी पहिल्यापासून एक डायरी बनवत असतो. म्हणजे नाईन्टी फोरपासून जवळजवळ मी माझी एक डायरी आहे, त्या डायरीमध्ये मी सर्व लिखाण करत होतो आणि ते लिखाण ज्या प्रमाणे मी मोठा झालो तर मला वाटलं की आता या लिखाणाचं काहीतरी करूया आणि बघूया काय होतंय का. आणि तशा हिशोबाने मग विचार केला की एक चित्रपटच बनवूया आणि मग चित्रपट बनवण्याची कल्पना मयूरजवळ मांडली आणि आम्ही दोघांनी एक पाच सहा महिने वर्क करून आणि मग चांगली गोष्ट तयार झाली आणि त्याचा चित्रपट तयार झाला.
आणि खरंच सांगतो, पण शंभर टक्के चालणार आहे. पण त्यानंतर फक्त आम्ही ती डायरी वाचून घेणार आणि सरांचा वेगळा इंटरव्ह्यू घेणार. आणि ते डायरीला ना असे अधिक चिन्हामध्ये चिट चिकटपट्टी लावलेली डायरी आहे. सो चित्रपट का पाहावा, जसं तुम्हाला सरांनी जसं प्रश्न विचारला, मनोरंजन, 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 एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. सो मला असं वाटतं की इमोशनसाठी, मला असं वाटतं की दोस्तीसाठी, मला असं वाटतं प्रेमासाठी आणि मला असं वाटतं की त्या रागासाठी जो आजपर्यंत आगरी कोळी भाषेत कधी दाखवला नाही गेला. म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये डायलॉग टाकलेला तुम्ही ऐकलं असेल ट्रेलरमध्ये की आग्र्याची दोस्ती लयभारी, आग्र्याची दुश्मनी खलास. सो तो जो डायलॉग आहे ना, तो फक्त डायलॉग म्हणून नाही टाकलाय, ओव्हरऑल त्याचा काय म्हणणार त्याला प्रूफ आम्ही ओव्हरऑल फिल्ममध्ये केलेलं आहे. सो ते बघा, म्हणजे जेव्हा आम्ही आता ही सरांबरोबर दुसरी फिल्म करतो, आम्ही पहिली फिल्म केली विशू नावाची, तर दुसरी फिल्म करताना सरांचा हा प्रश्न होता की आपण काहीतरी वेगळं करू आणि मला माझ्या लोकांसाठी काहीतरी करायचं.
आगरी
म्हणजे आता त्यांच्या भले त्यांच्या जीवनावर ती कथा असेल, पण त्यांचा एक पहिल्यापासून आठवतं होता की ते सगळ्यांनी रिलेट केलं पाहिजे. म्हणजे मी एक सर्वसामान्य माणूस आहे ना, तर त्यांचं असं एक होतं, तर त्या सर्वसामान्य प्रत्येक माणसाने माझ्याशी रिलेट करावं. मग काय, तर याच्या आधी कधीच आगरी कोळी सिनेमा नाही झाला अशा दर्जेचा मला वाटत नाही झाला है ना. सो सर म्हणले की आपण अशी गोष्ट करू की जेणेकरून मला स्वतःला, माझ्या समाजाला, माझ्या इतर आजूबाजूच्या लोकांना पुढे घेऊन जाता येईल. ती एक आता नाही माहिती पुढे जाऊन जर आगरी इंडस्ट्री झाली, सॉरी आगरी इंडस्ट्री झाली एक वेगळी, माहीत नाही, जर तुम्ही जर प्रेम दिलं तर ते नक्की होईल.
बाबूशाही
माझा हा चौथा सिनेमा आहे. त्याच्यामध्ये दोन हजार चौदामध्ये आंदोलन, त्याच्यामध्ये अण्णा हजारे स्वतः होते. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये विशू, त्याच्यामध्ये गश्मीर महाजनीनं काम केलेलं आहे. आणि एक हिंदी फिल्मसुद्धा माझी आता एक फ्लोअरवर आहे, म्हणजे फ्लोअरवर नाही, रिलीजला आहे, रिलीजला आहे ही गोष्ट.
कंप्लीट झालं.
आणि ती हा हा चौथा चित्रपट आहे माझा.
हॅलो.
व्यवसायानं मी गरीब घराचा मुलगा आहे. खरं सांगायचं म्हणजे तर भाजी विकली, मच्छी विकली, रिक्षा चालवली. वाट माझी बघते रिक्षावाला हा अल्बम माझाच आहे, तो सुद्धा अल्बम मी हिट झाला. त्याच्यानंतर मग बिल्डर लाईनमध्ये आलो. काही वडिला आईवडिलांचा खूप मला आशीर्वाद आहे. आईवडिलांनी मला त्यांच्या आशीर्वादावर मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि सद्गुरूंची कृपा, सद्गुरू समर्थांची कृपा आहे का त्यांच्या आशीर्वादाने मी आजपर्यंत इथं आलो आहे. आणि त्याच्यानंतर माझा बायकोचा, माझ्या बायकोचा सुनीताचा मला खूप सपोर्ट आहे. तिनं सुद्धा मला एक चांगला सपोर्ट दिला म्हणून मी इथपर्यंत आलो.
हे क्षेत्र कसं निवडलं?
कोणीतरी आपल्या मित्र वगैरे असतात. आता मी बिल्डर लाईनमध्ये आहे, तर बिल्डर लाईनमध्ये कोणी एखादा कस्टमर आला किंवा त्यांनी सांगितलं, सर आपण असं असं करूया, चित्रपट निर्मिती करूया, मग त्याच्या अनुषंगाने मी आंदोलन ही दोन हजार चौदाला दोन अण्णा हजारेंचं आंदोलन बनवलं.